नमस्कार. आपण एक नंबरची महापालिका असलेली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एरियात मोशी या ठिकाणी आहोत. खरं तर पिंपरी चिंचवड शहराचे स्मार्ट सिटी म्हणून जे स्मार्ट सिटीकडे जी वाटचाल आहे तीच आपल्याला दिसते, पण खरंच वाटचाल कशा दृष्टीने आहे, जर आपण गावोगावी फिरलं, मोशी प्रभागामध्ये फिरलं तर आपल्याला खरी परिस्थिती कळेल की खरेच स्मार्ट सिटी झाली आहे का. नागरिक जे आहेत सगळे ते टॅक्स भरतात. ते टॅक्स कशासाठी भरतात तर त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळाव्यात हीच त्यांची एक अपेक्षा असते. आणि रस्ते, आता रस्ते पाहिले तर आपण पाहू शकता पावसाचे दिवस चालू आहे आणि पावसामुळे ठिकठिकाणी रस्त्यांवरती मोठमोठे खड्डे पडून खूप पाणी साचून स्विमिंग टँक झालेला आहे रस्त्यांचा. खरं तर कोट्यावधी रुपये रस्त्यांच्या कामासाठी मंजूर होतात, मंजूर करून ते पुढं मार्गी लागतात का, रस्त्याची कामं पूर्ण होतात का, याच्याकडे लक्ष देण्याची गरज खरं तर आता आहे. आज पालिका ही प्रशासन हे नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. आता एवढे मोठे मोठे खड्डे रस्त्याला पडलेले असताना महिला वर्ग जे आहे ते टू व्हीलरवरती मुलांना शाळेत सोडवायला आणायला जात असतात. एवढे मोठे खड्डे पडल्यावरती त्या महिलांचा जीव, त्यांच्या छोट्या छोट्या बाळांचा जीव खरं तर धोक्यात जात आहे. याच्याकडे प्रशासनाचं लक्ष आहे का? का प्रभागामध्ये फक्त सगळ्या रस्त्यांना नारळ फोडले आणि उद्घाटन केलेले पोस्ट आपण सोशल मीडियावर पाहिले तर कामं झाली असा त्याचा अर्थ होत नाही. खरं तर ही ग्राउंडवरती उतरून कामं करण्याची गरज आहे आणि प्रशासनाला जर हे दिसत नसेल तर त्यांनी महानगरपालिकेने सर्व नागरिकांचा जो टॅक्स जे घेतात तो बंद करावा घेण्याचा आणि नागरिकांना सुविधा द्याव्यात अशी मी कळकळीची विनंती करते. आणि हा वुड्सविल जो रोड आहे तो जर 2 दिवसाच्या आतमध्ये मुरुम टाकून नागरिकांच्या सोयीसाठी व्यवस्थित केला नाही तर आम्ही रविवारी या ठिकाणी सकाळी 11 वाजता मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. मी आसपासच्या सर्व एरियामधील नागरिकांना कळकळीची विनंती करते, आपल्या जीवनासाठी, आपल्या मुलांसाठी या आंदोलनात सहभागी व्हावं आणि सर्वांनी रस्त्यावर उतरावं अशी विनंती करते. आणि प्रशासनाने लवकरात लवकर 2 दिवसाच्या आत हा रस्ता करून घ्यावा अशी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करते. धन्यवाद.
मी रुपालीताईंचे धन्यवाद देऊ इच्छिते, कारण 2 दिवसापूर्वी मी स्वतः मेसेज करून कंप्लेंट केली होती की या रस्त्यावरती खूप खड्डे आहेत आणि रोज सकाळी मुलाला घेऊन जाताना मला खूप जास्ती अडचणी येत आहेत. इथून हा पुढचा पूर्ण रस्ता आम्हा स्त्रियांसाठी गाडी घेऊन जाणं आम्हाला जिकिरीचं होतं आहे आणि त्यावरती ॲक्शन घेतली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानते. Thank you.